दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्ते. सुदाम तोत्रे, नाथा तोत्रे, पिंपळवंडी.
सुदाम पिंपळवंडी. आता आज जे ढगाळ वातावरण आहे, द्राक्ष पिकावर याचा काय काय परिणाम होतो?
हम्म. आणि डावणी थोडी वेळ वाढू शकते, भुरीचा प्रॉब्लेम येऊ शकतो.
डावणी, भुरी.
हम्म.
सध्या द्राक्षाचं पीक कुठल्या स्टेजला आहे?
ते थिनिंग चालू आहे आता त्याचं, म्हणजे याचे सेटिंग झाली आहे ते, आता थिनिंग चालू आहे त्याचं.
थिनिंग चालू म्हणजे नेमकं काय?
मनी कमी करायची.
अच्छा, मण्यांची संख्या कमी करायची.
हम्म.
आता हे जे रोगट हवामान आहे, फवारणीचा खर्च वाढणार,
थोडाफार वाढतोच,
उत्पन्नावर काय परिणाम होतो? तर पाऊस वगैरे पडला तर काय होईल? मणी गळतील ना?
मनी गळवती सध्या आता या स्टेजला नाही, पण ज- ह्याच्या पाणी उतरायच्या स्टेजला आहे ना, मनी जर क्रॅक मारतं मग ते होणार, शंभर टक्के होतो.
मग आता गारपीट वगैरे झाली तर प्रॉब्लेम होईल ना? द्राक्षाला एकरी खर्च किती येतो?
एकरी तसा मजुरी आणि औषधं खतं सगळं वेळ तर चार लाखाच्या पुढं जात होतं.
पूर्वी द्राक्ष बागायतदार म्हणजे मोठं प्रस्थ असं म्हटलं जायचं, द्राक्ष बागायतदार.
हम्म.
मग मुलगी कोणाला दिली? द्राक्ष बागायतदाराला दिली. आता तशी खरं परिस्थिती आहे का? आणि द्राक्ष बागायतदाराला पैसे मिळतात?
नाही नाही, निसर्गामुळं प्रॉब्लेम, निसर्ग बदलत चाललाय ना, त्याच्यामुळं अवघड आहे जरा थोडंसं.
अच्छा,
शेती म्हणजे माल गॅरंटेड पैसे होतील असं वाटत नाही लई त्याला.
शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी पण भेटत नाही हल्ली.
चालायचं तर ते काय शेवटी शेती ना, <laughs>
मुलगी, मुलीचे वडील म्हणतात नाही मुलगा नोकरीलाच पाहिजे, शेतकरी नवरा नको ग बाई.
काय नाही, जे आहे शेवटी ज्याला कळतं त्यालाच आहे.
आपलं किती एकर बाग आहे?
माझी सगळी नऊ दहा एकर आहे.
ते किती वर्ष आहे?
हे आठ नऊ वर्ष या बाकी प्लॉटचं.
किती मेट्रिक टन माल जातो?
तो एकरी सहा सात टनापर्यंत जातो, सात एक टन
ते एक्सपोर्ट करता का लोकलला विक्री करता?
एक्सपोर्ट.
तर द्राक्षाची शेती परवडते ना पण?
परवडतं असं नाही म्हणता येत, पण थोडंसं लक्ष देऊन केलं तर थोडंफार मिळतात पैसे, एवढंच आहे, बाकी नाही.
म्हणजे फार कष्ट आणि काळजीपूर्वक.
निसर्गावर आहे शेवटी शेवटी सगळं. आणि बाजारभाव पहिल्यासारखं नाही, गॅरंटेड नाही आता एवढं.
द्राक्षासाठी केंद्र सरकारकडनं कुठल्या योजना चुकीच्या आहेत आणि काय करायला पाहिजे?
शेतकरी योजना आहे पण ते सरकार राबवत नाही ना योजना, त्याच्यावर हेच नाही करत काही ना.
कुठल्या पाहिजेत योजना? काय?
आम्ही मार्केटिंग त्यांनी थोडंसं हे केलं पाहिजे ना, ते मार्केटिंगचं लक्ष नाही त्यांचं सरकारचं.
खतं औषधांना जी एस टी आहे.
सगळंच ते परवडतच नाही आता काही तर. <laughs> जी एस टी मजूर नाशिकवरून येते, नाशिकची इथं मुक मुक्कामी थांबतात इथं.
मजुरांचं कसं करता? मजूर कुठून आणता? नाशिकवरून आणता.